नगर तालुक्यातील सोनेवाडी येथील एका शाळेच्या सहलीच्या बसवर कोल्हापूरमध्ये दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. तर या प्रकरणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे नगर शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आता आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेत वैभव ढाकणे. नमस्कार सर, news today 24 मध्ये तुमचं स्वागत. सर, कोल्हापूरमध्ये आपण पाहिलं की शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसवर दगडफेक झाली आहे.
नमस्कार.
तर एकीकडे समाजात जातीय तेढ वाढतीये, त्यातून निर्माण होतोय तणाव जो निर्माण होतोय त्यातून तो जातीयवाद आता विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलाय.
हो हो हो.
या वादाला विद्यार्थ्यांनाही सामोरं जावं लागतंय. यावर तुमचं काय मत आहे?
मग ही झालेली घटना अत्यंत चुकीची आहे आणि निंदनीय आहे.
हम्म.
समाजामधील वाद त्यांचे काय असतील ते अनधिकृत काय आणि अधिकृत काय ह्या गोष्टी कोर्ट ठरवल, तेथील पोलीस प्रशासन ठरवल, तिथली महानगरपालिका ठरवल.
हम्म. हम्म. हम्म.
पण अशा बाहेर जिल्ह्यातून आलेले विद्यार्थी आहेत, हे काहीतरी वर्षातून एकदा ट्रिप निघते, काहीतरी शिकण्यासाठी, तिथल्या बघण्यासाठी त्या ठिकाणी ते गेलेले होते.
हम्म. हम्म.
विद्यार्थी आपल्या आई वडिलांना गाव सोडून या ठिकाणी शिक्षकांच्या भरोश्यावरती आणि maharashtra शासनाच्या बसमध्ये कोल्हापूरला गेलेले होते.
हम्म.
पण अशा त्या ठिकाणचे झालेले जे कृत्य आहे, विद्यार्थ्यांच्या गाडीवरती बसवरती दगडफेक केलेली आहे, ही चुकीची आहे.
हम्म.
त्यात 2-3 विद्यार्थी जखमी झाले.
हम्म.
आम्ही पण त्या शाळेच्या जे प्राचार्य आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याशी बोललेलो आहे.
हम्म.
थोडे आता परिस्थिती व्यवस्थित आहे, मुलं पण पोहोचलेत नगरला.
अच्छा.
पण काय होतं, मुलं पालकांमध्ये पण घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं, पण यातून हे बाहेर निघालं.
बरोबर.
पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत.
हम्म.
सरकारने आपल्या हे जे जातीय तेढ जे वाढू राहिले देशात, maharashtra त, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात, हे जाणीवपूर्वक घडवले जात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे कुठेतरी थांबवलं पाहिजे.
अच्छा.
याचा फटका नवीन पिढीला होतोय, या तरुणाईला होतोय. हे कुठेतरी थांबले गेलं पाहिजे.
हम्म. पण मग समाजात माणुसकीपेक्षा जातीय तेढ वाढत असल्याचं आपल्याला कोल्हापूरच्या घटनेवरनं निदर्शनास येत आहे, त्याविषयी काय सांगाल?
नाही नाही नाही, आता हे कृत्रिम तेढ निर्माण चालू आहे. म्हणजे असं हे जाणून बुजून केलं जातं. हे समाजामध्ये काय होतं, वारंवार हे घटना करण्याचं काम केलं जातं, पण हे होत नाही, पेटल्या जात नाही. मग एकीकडे असे मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आता जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं तसं या बघायला भेटतील.
हम्म. हम्म.
पण एक तरुण म्हणून मी एक माझी एक एवढीच विनंती राहील की तरुणांनी याच्यातून बाहेर गेलं पाहिजे. एक मोठा सरळ विचार केला पाहिजे.
अच्छा.
पुढच्या पिढीसाठी, भविष्यासाठी, देशासाठी काय गरजेचं आहे तो विचार करून केला पाहिजे.
नक्कीच, म्हणजे सर्वांनी सोबत राहून सर्व कार्य करायला पाहिजे, चांगली गोष्टी केला पाहिजे. तर आता एक जातीयवादावरनं जे विद्यार्थ्यांवर आपल्या कोल्हापूरमध्ये नगरच्या विद्यार्थ्यांवर जो हल्ला होतोय, तर असे जे विद्यार्थ्यांवर हल्ला होतोय ते नक्कीच कुठेतरी थांबलं पाहिजे.
हो हो.
पण हे प्रकार शासनानं थांबवावे यासाठी तुमच्या विद्यार्थी संघटनेची यावर काय भूमिका राहील?
आता हे बघा काय होतं, आता जातीयवाद हा आता त्यात विद्यार्थ्यांचा त्यात काही विषय नसतो. विद्यार्थी हे बिचारे सहलीला गेलेले, छोटे छोटे विद्यार्थी होते ते, त्यांना त्यातलं काय चाललंय, तिथं काय घडतंय हे सुद्धा माहित नसेल, पण त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली, दोन विद्यार्थी जखमी झाले, त्यांच्या मनावरती परिणाम होतो. हा भीतीचं वातावरण होतं. असं अशा ज्या गोष्टी इथून पुढे घडत राहिल्या तर या सहली वगैरे बंद होऊन जातील. आणि जे कोणी करणार असेल त्यांनी हे शासकीय नुकसान केलं नाही पाहिजे आणि यातून काही निष्पन्न होत नाही. हे दगडफेक करून, गाळ्याचं जाळपोळ करून यातून काहीही निष्पन्न होत नाही. याने काय होतं, जाती समाजात आणखी तेढ निर्माण होतो आणि वाढत जातं. जातीय सलोखा टिकवण्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. जे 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 समाजातील जे प्रतिष्ठित लोक आहेत प्रत्येक समाजातील, त्यांनी एकत्र येऊन याच्यातून काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद वैभव सर तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.